नात्यामध्ये स्क्रीनवर काही बायोडाटे दाखवणार आहे. हे सर्व बायोडाटे अनाथ आश्रमातील आणि अनाथ घरच्या मुलींचे आहेत. त्यापूर्वी आम्हाला जे काही दिवसभरात फोन येतात तर ते अनाथ आश्रमातील मुलींविषयी विचारणा करणारे हे फोन असतात किंवा तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे अशी ही माहिती ते विचारत असतात. मात्र जो काही 2-3 मिनिटाचा व्हिडिओ आहे तर तो पाहण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. रील्स पाहण्यासाठी आपल्याकडं 6-6, 10-10 घंटे वेळ असतो. रिकाम्या गोष्टीसाठी आपल्याकडे वेळ असतो, मात्र ज्या गोष्टी आपल्यासाठी आवश्यक आहेत त्या गोष्टींसाठी आपल्याकडे वेळ नसतो. पहिली गोष्ट, आपण जे काही अनाथ आश्रमातील मुलींचा जो काही स्वीकार करतो, बऱ्याच आम्हाला महिलांचे किंवा आया बहिणींचे फोन येत असतात किंवा तुमच्याकडे अनाथ मुलगी असेल तर सुचवा, त्या मुलीचं कुठेतरी भलं होईल. म्हणजे आपण नेमकं आता लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून अनाथ आश्रमातील मुलींचं भलं करायला निघालेलो आहोत, हा गैरसमज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. कारण 20 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी आपणच या मुलींना, मुलांना कुठेतरी अनाथ केलेला आहे. मग मुलींचा जर आपण स्वीकार करत असू तर मुलांचं उत्तरदायित्व कोण घेणार हाही प्रश्न यातून निर्माण होतो. मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये अशा अनाथ आश्रमांची संख्या किती आहे, त्यांच्याकडे खरंच मुली आहेत का, याचा आपण कधी शोध घेतो का? आणि मग हे असे बायोडाटे, ह्या अशा जाहिराती दिसतात की एवढ्या सुंदर सुंदर मुलींचे फोटो दिसतात. युट्यूबला जर तुम्ही गेले तर एबीपी माझा असं एक न्यूज, लिडिंगचं न्यूज चॅनल आहे, ते सर्च करा. 7 वर्षापूर्वी कोल्हापूरच्या बाल संस्कार केंद्राची एक बातमी आहे की त्या ठिकाणी 3 मुली ह्या लग्नासाठी उपवर झाल्या आणि त्या ठिकाणी मग त्या अनाथाश्रमाकडून प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं आणि त्या 3 मुलींसाठी 400 अर्ज आले. ही 7 वर्षापूर्वीची परिस्थिती होती. आता अशा मुली नाही येतात. जे काही 2-3 अनाथाश्रम आहेत तर त्यांच्याकडं जे काही मुलींची संख्या आहे तर ती बोटावर मोजण्याइतकी आहे. बऱ्याच मुली ह्या अनाथाश्रमांकडे ह्या बालसुधारगृहातून आलेल्या असतात, कोर्टाच्या आदेशाने आल्या असतात, महिला व बालकल्याण विभागाच्या त्या अखत्यारीत असतात, समाज कल्याण विभागाचं त्याच्यावर नियंत्रण असतं आणि अशा ह्या अनाथाश्रमांच्या मुली मिळत नसतात किंवा त्यांना अशी जाहिरात करायची कुठेही परवानगी नसते किंवा त्यांच्याकडे असा प्रवेशही मिळत नाही. तुम्हाला जर त्या अनाथाश्रमाची माहिती जर घ्यायची असेल तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल कल्याण विभागाचं एक ऑफिस आहे, त्या ठिकाणी जा की तुमच्या जिल्ह्यामध्ये असा एखादा अनाथाश्रम आहे का, त्यांच्याकडे मुली आहेत का, ही माहिती घ्या. किंवा तुम्हाला जर अजून याच्यापुढे माहिती घ्यायची असेल तर पंढरपूर, शिर्डी, कोल्हापूर, जळगाव, भुसावळ या अशा 4-2 ठिकाणी, औरंगाबाद आणि पुणे अशा ठिकाणी काही अनाथाश्रम आहेत. मात्र आमच्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी कुठल्याही अशा लग्नासाठी मुली नाहीत किंवा असतील तर त्या अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या उपलब्ध होत नाहीत. त्यामुळं या अशा फसवणुकीपासून आपण सावध असलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.